मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महिलांच्यासाठी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही योजना चालू झालेली आहे. मग महिलांनी आता अर्ज भरताय का नाही? अर्ज भरा जावा. महिन्याला 1,500-1,500 रुपये मिळणार आहेत. आणखीन मग आपलं आधार कार्डला नंबर, मोबाईल नंबर लिंक हवा आहे, राशन कार्ड लिंक हवा आहे आणि बँकेचं खातं हवं आहे. मग आता तुमचं जरी खातं नसलं ना तरी जिल्हा बँकेतनी गेला का नाही, लगेच बघा खातं खोलून देतात, तिथं फॉर्म बी भरून घेतात. पण हे पेपरलेसमध्ये काम गेलेलं आहे. आता तुम्हाला पेपर कुठले द्यायचे नाहीत, ऑनलाईनच अर्ज भरायचा आहे. आणि मग तुमचं आधार कार्ड स्कॅन करायचं आहे, पॅन कार्ड स्कॅन करायचं आहे, काय तुमचं मतदार वोटिंग कार्ड असेल तरी ते स्कॅन करायचं आहे आणि बँकेचं खातं मात्र बरोबर टाकायचं आहे. जर बँकेचं खातं व्यवस्थित तुम्ही त्या फॉर्ममध्ये भरलं तर मात्र तुम्हाला ते 1,500 रुपयाची योजना ही लागू होईल. आणि 21 वर्ष वय पूर्ण आणि 65 वर्ष वय असेल त्यांनीच हे मात्र अर्ज भरायचे आहेत. हे बी मात्र कुणी विसरू नका. तर ज्या महिलांनी अर्ज भरलेले नाहीत त्यांनी तुम्ही अर्ज भरा की जेणेकरून कुणी सरकारचीच योजना आहे महिलांच्यासाठी 1,500 रुपये मिळणार आहे. तर मात्र आधार OTPद्वारे हे काम होतं. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा अर्ज भरू शकता, संगणकावरून भरू शकता आणि तुमची कागदपत्र PDF बनवायची आहेत. पण तर मग ज्यांची कुणाची खाती नसतील ते जिल्हा बँकेत खोला जावा. अगदी जिल्हा बँकेत सुद्धा तात्काळ झिरो खातं म्हणजे तुमच्याकडे पैसे नसलं ना तरी तुमचं photo, Aadhaar card, PAN card, ration card हे सर्व घेऊन तुमचं खातं खोलून दिलं जातं जिल्हा बँकेत. झिरो खातं म्हणायचं, मग त्या खात्यावरती पैसे येतील. पण प्रत्येकानं हे फॉर्म भरा आणि हा व्हिडिओ बी शेअर करा की जेणेकरून सर्वच महिलांना कळेल की 21 वर्ष ते 65 वर्षापर्यंत महिला ह्याच्यात अर्ज भरू शकतात आणि मग तुम्हाला ते प्रत्येक महिन्याला तुम्हाला ते पैसे येतील. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.